नमस्कार, आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही नेमकं आहो कुठे, कारण याआधी मी व्हिडिओमध्ये असं काही क्लिअर केलं नव्हतं. तर आम्ही आहे नागपूरमध्ये आणि आम्हाला इथे एका प्रोग्राममध्ये डान्स परफॉर्म करण्याची संधी मिळाली आहे. इथे आहे एक फॅशन शो कॉम्पिटिशन आहे आणि त्यामध्ये welcome dance perform करायचा चान्स मला मिळाला आहे. आणि इथे येणार आहे as a guest Apara Mehta, Gujarati television किंवा मूवी ॲक्टर. तर त्यांचा ट्रिब्यूट डान्स हा माझी मुलगी करत आहे. तर याचीच ही सर्व तयारी सुरू आहे. तर आम्ही नागपूरमध्ये आलो आहो. छोट्या पिल्लूलासुद्धा सोबत आणलं आहे आणि त्याला सांभाळायची जिम्मेदारी आजची माझ्या मिस्टरांची आहे. तर इथे मी तयारी करत आहे डान्ससाठी, कारण welcome dance सर्वात आधी असतो, म्हणून हे दादा मला सर्वात आधी तयार करत आहे. तर खूप लाईट मेकअप असा केला होता, कारण खूप डार्क मला आवडतच नाही. आणि त्यानंतर तयारी वगैरे झाली आणि थोडेसे फोटोशूट केले, कारण वारंवार अशी संधी मिळत नाही. कारण सर्व तयारी करा आणि फोटोशूट करा हे सगळं खूप कठीण असते. म्हटलं एवढी तयारी केलीच आहे तर इथे फोटोसुद्धा शूट करून घेते. त्यानंतर मी छोटीशी एक व्हिडिओ क्लिप दाखवली आहे तुम्हाला. तर मी गणेश वंदना प्रस्तुत केलेली आहे. तर हा व्हिडिओ ना पाहिजे तेवढा क्लिअर नाही आला, इथे लायटिंग जे स्टेजवर असते ना त्यामुळे ना व्हिडिओ क्लिअर येत नाही. त्यानंतर मला मोमेंटोसुद्धा मिळालं. तर या साईडला ज्या सलवारच्या ड्रेसमध्ये उभ्या आहे ना त्या आहे अपारा मेहता आणि बाजूच्यासुद्धा काहीतरी सेलिब्रिटी आहे, पण मला त्यांचं नाव आता आठवत नाही आहे. आणि त्यानंतर बघा आम्ही चेंज करून घेतलं. मी साडीवर आली आहे कारण पिल्लूसोबत आहे, म्हटलं कधीही हा त्रास देऊ शकतो, म्हणून फटाफट डान्स झाल्यानंतर चेंज करून घेतलं. निर्मयनीसुद्धा चेंज केलं, कारण तिच्या ड्रेसला खूप सारं टिकली वर्क होतं, ते तिला टोचत होतं, म्हणून तिनेसुद्धा चेंज केलं. आणि स्टेजवर तर प्रोग्राम सुरूच होता, कारण खूप सारे प्रायजेस त्यांना द्यायचे होते. आणि त्यानंतर मी म्हटलं निर्मयला तू बघतच आहे तर आपले मोमेंटो दाखवून दे. तर हे बघा, हे आहे मोमेंटो, एक आहे निर्मयचा आणि एक आहे माझा. तर हे सगळं ना खूप कठीण असते, लहान बाळाला घेऊन हे सगळं करणं, एवढ्या लांब जाणं. म्हणजे आमच्या इथून ना पाच ते सहा घंट्याचा हा रस्ता होता. आणि त्यानंतर मग हा प्रोग्राम झाला, आम्ही जेवण केलं. निर्मयलासुद्धा खूप भूक लागली होती. आणि त्यानंतर या हॉटेलला आम्ही निरोप देत होतो. तर इथे थोडंसं मग इकडे तिकडे बघितलं तर हॉटेल खरंच खूप मस्त आहे. आणि आपल्या सर्वसाधारण लोकांना जर अशा संधी मिळाल्या तर आपल्यासाठी तर खूपच मोठी गोष्ट आहे, celebrity ला भेटणं किंवा अशा मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाणं.
तुम्ही पण बघू शकता, हॉटेल खूप मोठं आहे. आणि मेन म्हणजे मोमेंटो मिळालं, त्यांच्यासोबत फोटो क्लिक करायला मिळाले, खूप मोठी गोष्ट आहे. निघालो आम्ही. रस्त्यामध्ये बघा आपला भारताचा झेंडा कसा बिल्डिंगवर फडकतो आहे, कारण नुकताच पंधरा ऑगस्ट झालेला होता त्यामुळे. आणि रिमझिम रिमझिम असा पाऊस सुरू होता. आम्हाला तिथून निघायलासुद्धा आठ वाजले होते. तर चला आम्ही निघतो आहो. तर आमच्याशी असंच कनेक्ट राहायसाठी ना चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.